आज आपण ट्रेक करणार आहोत कैलास गडावरती.
तो चलिए शुरू करते हैं.
झाडे झुडपे खूप वाढल्यामुळं रस्ता खूप बारीक झाला आहे. तो शोधत शोधत आम्ही कैलासगडावरती चढाई करत आहोत. मी आणि माझा मित्र कैलासगडवर जात असताना आम्हाला एका जागी एक फळ भेटतं. तर त्या फळाचं वैशिष्ट्य असं आहे की ते असं दाबलं की असं फुटतं आणि तशीच मजा करत करत आम्ही पुढील रस्ता शोधत शोधत पुढे चाललो आहोत.
A few moments later.
या झाडाझुडपातला रस्ता काही संपेना झाला आहे, तर तरीही आम्ही पुढे चाललोच आहोत. आता थोडंसं वरती आम्ही पोचण्याची चान्सेस जास्त आहे, तरी काय काय सांगायचं आहे, चालतोय.
A few minutes later.
मित्रांनो, पाऊण तास ट्रेक करून आताशी आपण कैलासगडाच्या माथ्यावर आलेलो आहे. तो बघा, तुम्हाला ध्वज दिसत असेल आणि इकडं शिवलिंग इकडे आहे, तिकडेही आपल्याला अजून जायचं आहे.
आत्ता आम्ही ध्वजाकडे चाललो आहोत. हा ध्वज सुमारे 30 ते 35 फुटाचा असल्याचं आम्हाला समजतंय. तिकडं निघून आम्ही आता पाण्याच्या टाकीच्या शोधात चाललो आहोत. तर पाण्याच्या टाकीचा शोध घेत आम्ही एका दरीच्या बशी बसतो. पाण्याची टाकी काही सापडत नाही. तरी चला म्हणलो शिवलिंगाकडे तरी जाऊया. तसंच आम्ही पुढचा रस्ता धरला. पुढचा रस्ता सुरू केला तर आम्हाला पुन्हा एकदा झाडे झुडपातला रस्ता लागलाच. आता काय करायचं, चला म्हणलो झाडे झुडपातला रस्ता तर आपण पार करूया. झाडे झुडपातला रस्ता पार केला असता आम्हाला बांधकामाचे अवशेष अशी एक पाटी दिसते. झाडझुडपे वाढल्यामुळं इथे काय आम्हाला काही बघायला भेटलं नाही. तर चला फोटो काढून आम्ही पुढे निघालो. पुढे जात असता आम्हाला कैलास मंदिर दिसतंय. शंकराचं मंदिर आम्हाला पुढे दिसत होतं, पण काय करणार, त्याच्या अलीकडेच आम्हाला एक पाटी बघायला भेटते. म्हणलो बघूया काय नक्की ह्या पाटीवर लिहिलेलं तर काय आहे. तर आम्हाला बघायला भेटतं की इथं खालच्या साईडला एक गुहा आहे. आता खालच्या साईडला गुहा बघायला शोधली आम्ही तर खूप खाली होती, म्हणून म्हणलो जाऊ दे, गुहा नंतर बघू. पहिलं आपण पहिली शंकराच्या पिंड्याचं दर्शन घेऊया. तिथं फिरत असताना आम्हाला हे नवीन काम वाटलं. सह्याद्री प्रतिष्ठानने हे काम पूर्ण केल्याचं आढळून आलं. इथे आम्ही बघितलं तर खूप चांगल्या प्रमाणे हे काम केलेलं आहे. इथं आतमध्ये शिवपिंडही चांगल्या प्रकारे बसवलेली आहे. धन्यवाद.